कालच बोलताना महाराष्ट्राचे निर्वाचित मुख्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी माध्यमांशी बोलताना असे सांगितले की, जसे लाडक्या बहिणीचे पैसे प्रत्येक लाभार्थी महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा झाले, त्याचप्रमाणे महायुती सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफीवर सकारात्मक असून डायरेक्ट महाडीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सोडण्याचा विचार करत आहे. म्हणजेच यामध्ये कोणतेही भ्रष्टाचार होणार नाही. यावरून आपणास कळते की महायु महायुतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या कर्जमाफी प्रकरणा प्रकरणामध्ये सकारात्मक आहेत. महायुती सरकारने नवीन निवडणुकीच्या आधी काढलेल्या जी आरमध्ये सातबारा कोरा काढणार असे सांगितले होते. पण मंत्रिमंडळ स्थापन होऊन एक महिना झाला तरी कर्जमाफीच्या कोणत्याच हालचाली सरकारकडून करण्यात आलेल्या नाहीत. तसेच बघायला गेले तर कर्जमाफी महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही. महाराष्ट्रामध्ये जेव्हा दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दीड लाखापर्यंत कर्जमाफी केली होती, तेव्हा त्यांनी एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी केली व ते रेग्युलर जे कर्ज भरत आहेत त्यांना प्रोत्साहन म्हणून पंचवीस हजार रुपये असा निधी देण्यात आलेला होता. व पुढे दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांसोबत सरकार स्थापन केल्यानंतर जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले तेव्हा त्यांनी सरसकट दोन लाखापर्यंत कर्जमाफी दिली. तेव्हा त्यांनी छत्तीस लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. तसेच त्यांनी रेग्युलर कर्ज भरणाऱ्यासाठी प्रोत्साहन म्हणून पन्नास हजार रुपये इतकी रक्कम दिली होती. आता चोवीस पंचवीसमध्ये महायुती सरकारकडे कर्जमाफीची आस लावून अनेक शेतकरी बसलेले आहेत. तरी पण कर्जमाफीचा इतिहास सांगायचा म्हटलं तर एकोणीसशे नव्वदमध्ये तत्कालीन पंतप्रधान व्ही पी नरस नरसिंह यांनी यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाच्या सरकारने दहा हजार कोटीची देशा देशातील पहिली कर्जमाफी केली होती. त्यानंतर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार आठमध्ये पी चिदंबरम अर्थमंत्री असताना त्यांनी अख्ख्या भारताची कर्जमाफी केली होती. तेव्हा स्वर्गीय आपल्या सगळ्यांचे लाडके पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते. अशाच नवीन नवीन गोष्टी अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.